श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर Swami Deva Sevekari या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं Swami Deva Sevekari या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ही व्यक्ती माझ्याच आयुष्यात का, हे असे प्रश्न आपल्याला बऱ्याचदा पडतात. काही चांगल्या व्यक्ती असतात, काही वाईट व्यक्ती असतात. आपण वाईट व्यक्तींना म्हणतो असं की ही व्यक्तीच का माझ्या आयुष्यात आहे? तर बघा, या मी आज एक उदाहरण देणार आहे, त्यावरून तुम्हाला स्पष्ट होईल. एका कार्यशाळेत मला एका अधिकाऱ्याने विचारलं की तुम्ही म्हणता आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टींमागे उद्देश आहे, मग माझ्या जीवनात जी लोकं आहेत त्यांचा काही उद्देश आहे का? मी हो म्हणताच तो पटकन म्हणाला, काय उद्देश आहे त्याचा? मला त्रास द्यायचा? यावर ऐकणारे सगळेच जोरात हसले. अहो काय सांगू, माझ्या ऑफिसमध्ये, माझ्या घरी असे अनेक जण आहेत की ज्यांचा उद्देश हा माझा प्रत्येक कामात अडथळा तयार करायचा, माझ्या पायात पाय घालायचा. मी कुठलंही नवीन काम करायचं म्हटलं की यांनी आडवं यायचं. खरं तर माझ्या ऑफिसमध्ये मी अनेक चांगल्या गोष्टी करू शकतो, परंतु काही लोकांचे धैर्य मात्र मी चांगलं काम कसं करू नये याकडे आहे आणि त्यांना त्यात यश मिळतं. त्यामुळे आता मी चांगलं काम करणं बंद केलंय. त्याच्या या बोलण्यावर सर्वांनी माना डोलावल्या. हो, असंच आहे. आम्ही काही चांगलं काम करायचं म्हटलं तर बरोबरची लोकं अडथळा निर्माण करतात. असं कसं असेल? तो उदास होऊन म्हणाला, ईश्वर, निसर्ग माझ्या कामात अडथळे आणण्यासाठी लोकांना का पाठवतो? आणि त्याने आपल्या एका सहकाऱ्याचं नाव सांगितलं. अनेक वेळेला मी चांगलं काही प्लॅनिंग करून जातो, पण हा माणूस मात्र विचार करून माझ्या कामात अडथळा तयार करतो की ते काम करूच नाही. मला एवढा संताप येतो, राग येतो. आता तो सहकारी दिसला की माझ्या तिळपापड होतो. मी प्रचंड संतापतो. आता मी या सहकार्यामुळे माझी बदली करून घेणार आहे. मग त्यात माझं आर्थिक नुकसान झालं तरी चालेल, पण कमीत कमी तो डोळ्यासमोर नको. अनेकांच्या आयुष्यामध्ये अशी लोकं असतात. त्यांचं म्हणणं असतं की माझ्या आयुष्यातील हे एक दोन लोकं बदलली तरी मला सर्व मिळालं. या लोकांमुळे माझ्या आयुष्यातील समस्या, संकट आहे, त्रास आहे. मग कोणाला त्याचे सहकारी, त्याचे मित्र, कोणी ऑफिसमध्ये काम करणारे, तर कोणाला त्यांचे जवळचे नातेवाईक नकोसे वाटतात. एक मुलगी मला भेटायला आली होती. तिने मला सांगितलं, सर माझी समस्या वेगळी आहे, मला माझ्या वडिलांकडूनच त्रास होतोय. मी विचारलं, काय त्रास होतो? चिडतात, रागवतात? नाही हो, त्यांचं तसं काहीच नाही, सगळं चांगलं आहे, पण सकाळ सकाळी माझ्यासमोर चहा पितात. मला कळलेच ना की चहा पिण्यात वाईट काय. त्यावरती म्हणाली, चहा पिण्यात वाईट नाही, पण बशीत ओतून चहा पितात आणि चहा पिताना फुरफुर असा जोरात आवाज करत पितात. मला इतकी किळस येते. आता तर चहा कपबशीत आणून दिला तरी कसं तरी व्हायला लागतं आणि नेमकं ते माझ्यासमोर चहा पितात. मला स्वतःला चहाही पिता येत नाही. भयानक राग येतो. मी काय करू? त्यांना काय सांगू तरी काय आणि कसं? मग दोन तीन महिन्यात हा विषय संपणार आहे, हा प्रॉब्लेम मिटणार आहे, कारण माझं लग्न ठरलं आहे. ते आनंदात म्हणाले, मी नवीन घरी जाणार, त्यामुळे सकाळ सकाळी चहा पिताना तरी कोणी समोर नसणार. मीही काही बोललो नाही. अंदाजे दीड वर्षानंतर ती मुलगी मला भेटल्यावर तिने सांगितलं, काय करू सर, वडील होते ते बरं होतं, आता तर माझ्या सासूबाई. मी डोळे मोठे करून तिच्याकडे बघितलं. अहो चहाचं काय, त्या आमटी पण भुरके मारत पिता, प्रत्येक घासाला मचमच आवाज करतात आणि जेवायला माझ्यासमोर बसतात. मला समोर घेऊन बसतात आणि मला पण जेवायला लावतात. मला इतकी किळस येते, पण काय करू? ऐकणाऱ्याने जोरात हशा तयार झाला होता. याचा अर्थ काय होतो, जेव्हा आपण एका समस्येपासून पळतो तेव्हा ती समस्या स्वरूप बदलून, रूप बदलून आपल्यासमोर येऊन थांबते. अनेकदा अनेकांना वाटतं की या माणसापासून माझी सुटकारा झाला की मी सुटलो, समस्या सुटली. पण असं होत नाही. ती समस्या नाव बदलून वेगळ्या पद्धतीने तुमच्यासमोर येत असते. जोपर्यंत तुम्ही त्या समस्येतून धडा घेत नाही, काही शिकत नाही, तोपर्यंत अशा परिस्थिती, अशा प्रकारची लोकं तुमच्या आयुष्यात परत परत येत असतात. फक्त जागा बदलते, त्यांची नावं बदलतात, पण त्रास तसाच होतो. यावर एकच उपाय, अशा लोकांकडून लवकरात लवकर धडा घेणं, धडा शिकणं. तुमच्या आयुष्यात एखादी व्यक्ती त्रास देत असेल, त्या व्यक्तीमुळे तुम्हाला मनस्ताप होत असेल, तर याचा अर्थ त्या व्यक्तीकडून धडा शिकणं आवश्यक आहे. ज्या क्षणी तुम्ही तो धडा शिकला, त्या व्यक्तीचं तुमच्याविषयी असलेलं रोष संपुष्टात येईल, ती व्यक्ती बदलेल. जेव्हा आपण एका समस्येपासून पळतो तेव्हा ती समस्या स्वरूप बदलून, तिचं रूप बदलून आपल्यासमोर येऊन थांबते. हीच लोकं माझ्या वाटेला का, असा प्रश्न तुम्हाला येतो, बरोबर ना? मला स्वतःला याबाबत अनेक अनुभव आहेत. तुमच्याही जीवनामध्ये असे काही लोकं आहेत का की ज्यांचा तुम्हाला खूप राग येतो आणि वाटतं ही लोकं जर माझ्या आयुष्यातून गेली तर माझं आयुष्य खूप छान आहे, खूप चांगलं आहे, मी खूप आनंदाने जगेल. तर तसं नसतं. हेच आज आपण ह्या उदाहरणातून शिकलो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काही शिकल्यासारखं वाटलं असेल, काही इन्स्पायर झाला असाल तर व्हिडिओला लाईक करा. जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 आग्रहाची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनपूर्वक आभार. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.